नमस्कार, गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमात मी निकिता लोकरे आपलं स्वागत करते. समाजातल्या विविध घटकांचं कल्याण साधत त्यांचं जीवन सुकर करण्यासाठी अभिनव संकल्पना राबवत समोर आलेल्या नागरिकांच्या यशोगाथा आम्ही गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आजच्या भागातही आपण अशाच काही समाजसेवा करणाऱ्या आणि निसर्ग संवर्धनासाठी झटणाऱ्या नागरिकांच्या यशोगाथा पाहणार आहोत. त्यापूर्वी पाहूयात आजच्या कार्यक्रमाची एक झलक. रेल्वे स्थानकावर हरवलेल्या मुलांसाठी नागपूर रेल्वे पोलिसांचं कौतुकास्पद अभियान. ऑपरेशन नन्हे फरिश्ते अंतर्गत आतापर्यंत सदुसष्ट मुलांची पालकांशी झाली भेट. भटक्या विमुक्त समुदायातल्या नागरिकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी पुण्यातले संजय कदम प्रयत्नशील. भटक्या विमुक्त समुदायातल्या अडीच कोटींहून अधिक जणांची केली नोंद. वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी यवतमाळ जिल्ह्यातल्या माधव सरकुंडे यांनी तयार केलं वैयक्तिक पुस्तक संग्रहालय. दहा हजारहून अधिक पुस्तकांचा केला संग्रह. पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्यासाठी वाशिम जिल्ह्यातले निखिल चव्हाण गेल्या दहा वर्षांपासून कार्यरत. दोन हजार सीडबॉल्स माळरानावर टाकत निसर्ग संवर्धनात घेतला मोलाचा वाटा. आणि अठराव्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात मिफमध्ये दिव्यांग बांधवांसाठी अनोखा उपक्रम. चित्रपटांचा आनंद घेता यावा यासाठी विशेष सोयी सुविधा. रेल्वे परिसरातल्या गर्दीत अनेकदा लहान मुलं हरवतात. आपल्या पालकांना ते शोधत असतात. अशा लहान मुलांना आपल्या पालकांपर्यंत पोहोचवण्यासाठी नागपूर रेल्वे पोलीस दलानं ऑपरेशन नन्हे फरिश्ते सुरू केलं आहे. या उपक्रमांतर्गत रेल्वे पोलीस दलानं आतापर्यंत सदुसष्ट मुलांना आपल्या पालकांपर्यंत पोहोचवलं आहे. जाणून घेऊयात या उपक्रमाबाबत.
रागाचा एक क्षण, चुकीचा निर्णय, त्यातून पुढं होणारी फरफट हे विविध रेल्वे स्थानकांवर दिसणाऱ्या अनेक निराधार असलेल्या मुलांचं भागधेय. कारणं अनेक असतात. कधी भांडणामुळे, कौटुंबिक समस्यांमुळे किंवा शहराचं आकर्षण.
यापायी आपल्या कुटुंबियांना न सांगता अनेक बालकं घर सोडतात, रेल्वे स्थानकावरून इतरत्र जातात. अशा मुलांना शोधून काढून त्यांना त्यांच्या पालकांकडे सुखरूप सुपूर्द करण्याचं काम सध्या मध्य रेल्वेच्या नागपूर मंडळ रेल्वे पोलीस दलातर्फे केलं जात आहे. आर पी एफ नागपूर विभागानं पोलीस अधीक्षक मनोज कुमार यांच्या नेतृत्वात ऑपरेशन नन्हे फरिश्ते ही मोहीम सुरू केली. या अंतर्गत जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत सरकारी रेल्वे पोलीस आणि इतर रेल्वे कर्मचाऱ्यांच्या समन्वयानं सदुसष्ट मुलांची मध्य रेल्वेवरील रेल्वे फलाटावरून सुटका केली आहे. यामध्ये चाइल्ड लाईनसारख्या स्वयंसेवी संस्थेच्या मदतीनं त्यांच्या पालकांशी पुनर्मिलन झालेल्या मुलामुलींचा समावेश आहे. रेल्वे सुरक्षा दलाकडे रेल्वे मालमत्ता, प्रवासी क्षेत्र आणि प्रवाशांच्या सुरक्षेची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. ऑपरेशन नन्हे फरिश्ते अंतर्गत मुलांना वाचवण्याची जबाबदारीही ते पार पाडत आहेत.
प्रथमतः त्यांच्या ज्या प्राथमिक गरजा असतात त्या आम्ही पूर्ण करतो. आमच्या अधिकाराच्या माध्यमातून जेही आम्हाला दिशानिर्देश असतात ते आम्ही त्यांना त्यानुसार आमची सगळी कारवाई असते. आणि त्यानंतर त्यांचं मेडिकल केल्या जाते. कुठल्या व्यक्तीकडून त्यांचं काही शोषण तर झालं नाही आहे, त्यांचं मेडिकल होतं. त्यानंतर आम्ही त्याला जर तो अठरा वर्षा आतील असेल तर काटोल रोडला त्याला आम्ही सुपूर्द करतो. एक प्रियदर्शनी हॉस्टेल पण आहे, एक शासकीय वसतिगृह आहे. जर अठरा वर्षावरील असेल तर सखी मंच म्हणून वन स्टॉप सेंटर आहे, तिथे महिलांना आम्ही सुपूर्द करतो. ती आजकाल खूप म्हणजे चाइल्ड ट्रॅफिकिंग वाढलेली आहे. अशा कुठल्याही असामाजिक व्यक्तीला म्हणजे ते मुलं बळी पडत नाही आणि आम्ही त्यांना सुखरूपरित्या त्यांच्या परिजनांना सुपूर्द करतो. आणि आम्हाला त्यात खरंच आनंद मिळतो की चला आमची नोकरी खरंच आम्ही सफल आहोत, आम्ही काही चांगले काम करू शकतो, यात्री यात्रियांना आम्ही पूर्ण सुखसुविधा देऊ शकतो.
रेल्वे स्थानकावर आलेल्या अनोळखी मुलांचा शोध प्रशिक्षित आर पी एफ जवानांकडून घेतला जातो. हे प्रशिक्षित आर पी एफ कर्मचारी मुलांशी मृदू भाषेत आणि अतिशय संयमानं संपर्क साधतात, त्यांच्या समस्या जाणून घेतात आणि त्यांना त्यांच्या पालकांशी पुन्हा एकत्र येण्यासाठी सल्ला देतात. रेल्वेच्या या उदात्त सेवेबद्दल अनेक पालकांनी मध्य रेल्वेचे आभार मानले आहेत. तसंच आर पी एफ जवानांमध्ये जणू परमेश्वरच भेटला म्हणत मुलांचे आईवडील कृतज्ञता व्यक्त करीत आहेत. कृष्णा म्हस्के, दूरदर्शन बातम्यांसाठी, नागपूर.
भटक्या विमुक्त समुदायातल्या लोकांना त्यांची ओळख आणि समाजात स्थान निर्माण करून देण्याचं ध्येय पुण्यातल्या संजय कदम यांनी बाळगलं आहे. त्यासाठी ते देशभर प्रवास करत या नागरिकांच्या नोंदी करत आहेत, तसंच त्यांच्या विकासासाठी प्रबोधनही करत आहेत. जाणून घेऊयात त्यांची ही निरपेक्ष समाजसेवा.
पुण्यातला अठ्ठावीस वर्षीय उच्च शिक्षित तरुण संजय कदम देशभरातल्या भटक्या विमुक्त जमातीच्या लोकांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी देशभर प्रवास करतोय. या जमातीतल्या लोकांना एकत्र करून त्यांची नोंदणी आणि त्यांचं प्रबोधन करण्याचं काम तो करत आहे. संजय कदम यांनी दोन हजार सतरा साली विमुक्त जाती भटक्या जमाती समाज जोडो अभियानाची सुरुवात केली आणि या अभियानांतर्गत त्यांनी आतापर्यंत बावीस राज्यात लाखो किलोमीटरचा मोटरसायकलवरती प्रवास केला. संजय कदम यांनी राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये प्रवास केला असून ते आता सांगली जिल्ह्यात आले होते.
सात जून दोन हजार सतराला ह्या देशातील लँडलेस आणि होमलेस समाज, विमुक्त जाती भटक्या जमाती समाज, जे N T D N T V J N T S N T B C समाज जोडो अभियान स्टार्ट केलं. हे अभियान पूर्ण इंडियामध्ये, भारतामध्ये जिथं जिथं भटक्यामुक्त समाजाची वस्ती आहे त्या प्रत्येक पालावर, झोपडीवर, टा कुलटीवर, तांड्यावर जाऊन, वस्तींमध्ये जाऊन, डेऱ्यामध्ये जाऊन त्यांच्यामध्ये जागृती, एकता, प्रबोधन करतो आहे. आता ह्या अभियानांतर्गत भारत देशातील बावीस राज्य संपून साडेचार लाख किलोमीटर गाडी चालून अडीच करोड भटक्यामुक्त समाज बांधवांचा सर्वे करत मी इथपर्यंत पोचलो. मोटरसायकलवर हे अभियान चालू आहे.
संजय कदम हे देशभरातल्या पाडे, पालं, वस्त्या, नदीकाठावर जाऊन भटक्या समाजातील नागरिकांच्या भेटी घेऊन त्यांच्या नोंदी करून घेतात. त्यांना शिक्षणाचं महत्त्व, बालविवाहाचे तोटे, व्यसनमुक्ती या संदर्भात मार्गदर्शन करतात. तसंच या समाजासाठी सरकारच्या योजना देखील पोहोचवण्याचं कार्य ते करतात. या त्यांच्या प्रवासादरम्यान अनेक वेळा त्यांना अनेक आव्हानांचा सामना देखील करावा लागला आहे.
या अभियानांतर्गत जिथं जिथं हा समाज राहतो त्या वस्त्यांवर आम्ही शैक्षणिक वर्ग चालू केले. त्या शैक्षणिक वर्गातनं ह्या समाजाला उच्च शिक्षित, बुद्धिजीवी, वैज्ञानिक समाज बनवतोय. त्या शैक्षणिक प्रबोधनातनं त्यांना I S, I P S, doctor, वकील, इंजिनियर, कलेक्टर, पोलीस, वैज्ञानिक, सायंटिस्ट बनवतोय. त्यांना स्थिर करण्याचं काम करतोय. त्यांना व्यसनातनं मुक्त करण्याचं काम करतोय. त्यांचं कमी वयामध्ये लग्न होत होतं ते बंद करण्याचं नियोजन केलं. जात पंचायतीवर कठोर निर्णय घेतले गेलेत. आता ते जे मुलं शिकत नाही आहेत तर त्यांना आम्ही त्यांच्या झोपडीवरनं उचलून आश्रमशाळेमध्ये टाकायचं नियोजन करतोय. म्हणजे आजही ते स्थिर कसे होतील त्याच्यावर आमचा फोकस चालू आहे. पण मी अभियानांतर्गत बावीस राज्य संपूर्ण म्हणजे महाराष्ट्रातले छत्तीस जिल्ह्यांपैकी सत्तावीस जिल्हे केले, दोन हजार गावं केले. सांगली जिल्ह्यामध्ये एकशे अठरा गावांचा मी सर्वे केला ज्यांच्याकडे जातीचे दाखले नाही आहेत. म्हणून शासनाचा जो गृह चौकशी अहवाल आहे त्याच्या अंतर्गत ह्यांना जातीचे दाखले भेटावं, सेंटरपासून ते स्टेटपर्यंत दोनशे अठरा योजना आहेत त्या योजनांचा लाभ भेटावा, त्यासाठी पूर्ण जीवन ह्या समाजासाठी वाहून गेलं. याच्यामध्ये माझी जी पहिली गाडी होती सी बी झेड गाडी, ती नक्षलवाद्यांनी छत्तीसगड सुकमा येथे फोडली. भयंकर परिस्थितीमध्ये तो लढा माझा उभा राहिला आणि तरीही आम्ही संघर्ष करत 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 इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
ज्यांच्या जन्माचीही नोंद कुठंच नसलेल्या अशा भटक्या समाजाला ओळख मिळवून देण्याचं, त्यांना एकत्र करून त्यांना समाजात सामावून घेण्यासाठी संजय कदम यांची देशभर सुरू असलेली भटकंती या समाजाला न्याय मिळवून देणारी आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी शिवाजी कांबळे, सांगली.
मंडळी, कार्यक्रमात घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
हा पराठा सुद्धा ऑलमोस्ट रेडी झालेला आहे.
मना मनाला घाली साद, कशी कोठुनी चव सापडे, ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवारी आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी चार वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
तांबड्या कुशीत पाऊस शिरावा अन मातीतून अंकुर फुटावा. जातिवंत बियाण्यांची उत्पत्ती, शेतीचे नवनवीन तंत्रज्ञान, अनुभवी तज्ज्ञांद्वारे कृषी व्यवस्थापनाचे तंत्रशुद्ध मार्गदर्शन आणि तरुणाईचा शेतीकडे वाढता कल, उत्साह आणि त्यातून शेतीपूरक उद्योगाला मिळालेली चालना या संबंधीची परिपूर्ण माहिती देणारा कार्यक्रम कृषी दर्शन. प्रसारण सोमवार, बुधवार, शुक्रवार सायंकाळी सहा वाजता आणि पुनः प्रसारण सोमवार, मंगळवार, गुरुवार सकाळी सहा वाजता. जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुनः प्रसारण रात्री अकरा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. वाचाल तर वाचाल ही म्हण आपल्याला माहितीच आहे. याच विचारांची कास धरत यवतमाळ जिल्ह्यातले सेवानिवृत्त प्राध्यापक माधव सरकुंडे यांनी वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी वैयक्तिक पुस्तक संग्रहालय सुरू केलं आहे. विविध क्षेत्रातील संपूर्ण माहिती देणाऱ्या सुमारे दहा हजार पुस्तकांचा संग्रह त्यांनी केला आहे. जाणून घेऊयात त्यांच्या या पुस्तक प्रेमाबद्दल.
वाचाल तर वाचाल असं म्हटलं जातंच. त्यालाच अनुसरून यवतमाळ येथील प्राध्यापक माधव सरकुंडे यांनी त्यांच्या वैयक्तिक वाचनालयात तब्बल दहा हजारांहून जास्त पुस्तके संग्रहित केली आहेत. विशेष म्हणजे पुस्तकांचा संग्रह करण्यासाठी त्यांनी एक स्वतंत्र खोलीच निर्माण केली आहे. या पुस्तकांमध्ये महाभारतावरील नऊ खंड, एकोणीसशे एकतीसच्या भारतातील पहिल्या जनगणनेचे तीन खंड, महादेव शास्त्री जोशी यांचे भारतीय संस्कृती कोश, बाबासाहेब आंबेडकरांच्या सर्व भाषणांचे तेवीस खंड, जगातील अनेक विचारवंतांची आणि शास्त्रज्ञांची आत्मकथने अशा विविध पुस्तकांचा समावेश आहे.
मी एकोणीसशे एकोणऐंशीपासून पुस्तकं वाचत होतो. तसे तर हायस्कूलमध्ये, हायस्कूलच्या अगोदर स्कूलमध्ये पण वाचत होतो. आवड यासाठी की पुस्तके हे तुम्हाला जग दाखवतात, तुम्ही ज्या जगात राहता ते जग आणि तुमचं जगणं यामधला तो तफावत दाखवतात, फरक दाखवतात पुस्तकं. आणि विजन, तुमची दृष्टी व्यापक करतात, ती वाईड करतात आणि तुम्हाला सगळं नवीन जग दिसायला लागते पुस्तकाच्या माध्यमातून. मी विचार केला की बाबासाहेब आंबेडकर स्व म्हणजे समाजासाठी एवढं काय करू शकतात. मी स्वतःला प्रश्न विचारला की माधव, तू तुझ्यासाठी काय करू शकतो? आणि मी असं विनोदानं सांगत असतो की म्हशीच्या पाठीवरून उडी मारली ती शाळेत आणि तिथूनच मी पुस्तकं वाचनाला सुरुवात केली. माझ्याकडे जवळजवळ दहा ते बारा हजार पुस्तकं आहेत आणि पुस्तकं जगाच्या कान्याकोपऱ्यातल्या सगळ्या मोठ्या मोठ्या विचारवंताचे, सायंटिस्टचे चरित्र माझ्याकडे आहेत.
प्राध्यापक सरकुंडे यांचा जन्म अतिशय हलाखीच्या परिस्थितीत झाला. सरकुंडे किशोर वयात असतानाच पोटाची खळगी भरण्यासाठी शाळा सोडून गावातील एक सधन शेतकऱ्याकडे सालगडी म्हणून काम करत होते. तेथे त्यांच्या वाचनात बाबासाहेब आंबेडकरांचे मी कसा घडलो हे पुस्तक वाचण्यात आलं. तेव्हाच त्यांनी शिक्षणाकडे आणि वाचनाकडेही परत वळण्याचा निर्णय घेतला. पुस्तकं आपल्याला जग दाखवतात असं सांगणाऱ्या प्राध्यापक सरकुंडे यांचं पुस्तक प्रेम निश्चितच प्रेरणादायी आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे, यवतमाळ.
मंडळी, कार्यक्रमात घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
चला पर्यटनाला. प्रसारण दर सोमवारी रात्री आठ वाजता आणि पुनः प्रसारण बुधवारी सकाळी साडेदहा वाजता आणि दुपारी दोन वाजता.
तुमच्या आमच्या अर्थकारणाचा अर्थ बंदा रुपया. अर्थकारणाचा अर्थपूर्ण अनुभव बंदा रुपया. प्रसारण सोमवार मंगळवार सकाळी नऊ वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर. बंदा रुपया.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. जून महिना अर्धा संपला तरी जगात अनेक ठिकाणी उष्णतेची लाट नागरिकांना होरपळते आहे. वृक्षतोड आणि पर्यावरणाचा ऱ्हास हे तापमान वाढीचं एक प्रमुख कारण आहे. हीच बाब लक्षात घेऊन गेल्या दहा वर्षांपासून झटणाऱ्या वाशिम जिल्ह्यातल्या निखिल चव्हाण यांनी उन्हाळ्यात विविध बियाणांचे सुमारे दोन हजार सीडबॉल्स तयार केले. पावसाळ्यात उजाड माळरानावर हे टाकले. निसर्ग संवर्धनासाठी झटणाऱ्या निखिलला शासनानं पुरस्कृतही केलं आहे. जाणून घेऊयात त्याच्या कार्याबद्दल.
दिवसेंदिवस तापमानात वाढ होत आहे. निसर्गाचा ढासळणारा समतोल कायम ठेवायचा असेल तर वृक्ष लागवड आणि संवर्धन हा एकमेव उपाय आहे. ही बाब ओळखून वाशिम जिल्ह्यातल्या माहुली इथले निखिल चव्हाण या तरुणानं निसर्गसेवेसाठी स्वतःला समर्पित केलं आहे. ऋतुनिहाय विविध पर्यावरण पूरक राबवणाऱ्या निखिलनं शेकडो वृक्ष प्रजातींच्या नैसर्गिक बियांपासून माती, शेण, गोमूत्र यापासून तब्बल दोन हजार सीडबॉल्स तयार केले आहेत. उन्हाळ्यात नैसर्गिक बीज प्रसारणाची प्रक्रिया होत असते. अनेक देशी वृक्षांच्या बियांचा सडा झाडाखाली पडलेला असतो. यात काही बियांचं नैसर्गिक पद्धतीनं प्रसारण होतं तर लाखो बिया नष्ट होतात. नेमकी हीच बाब ओळखून निखिल यांनी उन्हाळ्यात भटकंती करत हजारो बियांचा संग्रह गोळा केला. विविध ऋतूत निसर्गात सहज आढळणाऱ्या बेहरडा, बांबूळ, वनबांबूळ, आपटा, अर्जुन, साग, पळस, काटेश्वर, गुलमोहर, चारोळी, मोह, बेल, चिंच यासारख्या शंभरहून अधिक देशी वृक्षांच्या बिया निखिलनं संकलित केल्या. पावसाळ्यात संकलित केलेल्या या बियांचे सीडबॉल तयार करून निसर्ग वृक्ष लागवडीसाठी वाशिम जिल्ह्यात हा तरुण धडपड करत आहे.
सीडबॉल तयार करण्यासाठी काळी माती, शेणखत, गोमूत्र व राखोटी याच्या मिश्रणाचा वापर करून एक सीडबॉल तयार केला जाते. त्याला आपण मराठीमध्ये मातीचे गोळे असे म्हणतो. आणि ते <clears throat> seed ball करताना पावसाळ्यात जेव्हा एक पाऊस पडला की दुसऱ्या पावसाच्या वेळी ते आम्ही पडीत जे जमीन राहते तिथे आम्ही त्याची लागवड करतो व जे काटेरी झुडपं आहे किंवा जे पडीत जमीन राहते तिथे आम्ही त्याची लागवड करतो की जेणेकरून पडीत जागेवर पुढे त्याची हिरवळ प त्या झाडांमुळे हिरवळ पसरावी व जेणेकरून पक्ष्यांना पण त्या फळांच्या त्या झाडांचं मदत व्हावं आणि पर्यावरणाला पण त्याचं मदत व्हावं यासाठी हा उपक्रम राबवतो.
उन्हाळ्यात पक्ष्यांसाठी प्याऊ, पावसाळ्यात वृक्ष लागवड आणि संवर्धन असे विविध पर्यावरणपूरक उपक्रम निखिल राबवत असतात. त्यांच्या निसर्ग व्यासंग आणि सेवेबद्दल विविध शासकीय पुरस्कारानं निखिल यांचा गौरव देखील करण्यात आला आहे. माती, शेण, गोमूत्र आणि नैसर्गिक बियांचा अंतर्भाव असलेले हे बीजगोळे वृक्ष नसलेल्या मोकळ्या जागेत टाकले जातात. रोपटे घेऊन वृक्ष लागवड करण्याच्या तुलनेत बीजगोळ्यांपासून नैसर्गिक वृक्ष लागवड करण्याचा हा उपक्रम सोयीचा आहे.
उन्हाळ्यामध्ये बिया जमा केले, लि लिंबोली आणि दाळम, जाम, बेडा आणि भू खूप सारे केले. आणि ते आता आमच्या इकडे पाऊस पडला म्हणून सीडबॉल तयार करून जंगलात टाकले आम्ही. गेल्या वर्षी पण केले ते. झाडे आता लहान होते पहिले, आता मोठे झाले म्हणून मला खूप चांगलं वाटते.
रानीवनी भटकंती करून बीज संकलनाच्या या उपक्रमामागे पश्चिम विदर्भातले ओस पडलेली माळरानं हिरव्या वनराईनं फुलवण्याचा निखिल यांचा मानस आहे. असा उपक्रम प्रत्येकानं राबवून किमान दोन वृक्ष लावून त्यांचं संवर्धन करावं. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.
नुकताच झालेला मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात मिफ सिने रसिकांसाठी आकर्षणाचा केंद्र ठरला. यंदा पहिल्यांदाच या महोत्सवात दिव्यांगांनाही चित्रपट निर्मितीचा आनंद घेता यावा यासाठी खास सोयी सुविधा करण्यात आल्या होत्या. जाणून घेऊयात या विशेष उपक्रमाबद्दल.
अठराव्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा आनंद जास्तीत जास्त सिनेरसिकांना घेता यावा यासाठी मिफच्या आयोजकांकडून विशेष प्रयत्न करण्यात आले आहेत. मुंबईतल्या एन एफ डी सीच्या परिसरात सुरू असलेला मिफ दिव्यांगांसाठी खास ठरला आहे. मिफमध्ये चित्रपट जगताच्या इतिहासात पहिल्यांदाच दिव्यांगांसाठी सुगम्यता केंद्रस्थानी ठेवण्यात आली. मिफमध्ये दिव्यांगांना प्रवेशापासून ते शेवटपर्यंत कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी मिफच्या सर्व कर्मचाऱ्यांना स्वयं या संस्थेच्या माध्यमातून दिव्यांगांची कशी काळजी घ्यायची याबद्दल प्रशिक्षण देण्यात आलं होतं. त्यानुसार सर्व कर्मचाऱ्यांनी आणि स्वयंसेवकांनी दिव्यांगांची खास काळजी घेतली आणि त्यांच्यासाठी महोत्सव सुगम्य केला.
मेरा एक्सपीरियंस मीन्स बहुत अच्छा रहा. मतलब ये मूवीज़ देख के मुझे बहुत अच्छा लगा. जो फर्स्ट, सेकंड, थर्ड जो मूवी थी वो भी समझे अच्छे से, लेकिन लास्ट वाली जो जय जगन्नाथ मूवी थी, क्योंकि वो ऑडियो डिस्क्रिप्शन के साथ थी, तो मुझे अच्छे से, बहुत अच्छे से समझी.
तसंच दिव्यांग व्यक्तींनाही चित्रपटांचा आनंद सुलभतेनं घेता यावा यासाठी मिफमध्ये विशेष शो दाखवण्यात आले. त्यांच्यासाठी बनवण्यात आलेल्या विशेष पॅकेजला दिव्यांगजन फिल्म्स असं नाव देण्यात आलं. यासाठी दिव्यांगजन अंतर्गत खास दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी भारतीय सांकेतिक भाषेत आणि ध्वनिवर्णनासह चित्रपटांचं प्रदर्शन करण्यात आलं. मुंबईमधील संस्कारधाम विद्यालय आणि Victoria Memorial School for the Blind या विद्यालयातील दिव्यांग विद्यार्थ्यांनी भारतीय सांकेतिक भाषेतील चित्रपटांच्या विशेष प्रदर्शनाचा आनंद घेतला.
मेरा एक्सपीरियंस बहुत अच्छा था. मैंने फर्स्ट टाइम ऑडियो डिस्क्रिप्शन के साथ मूवी देखा. मुझे पहले कोई भी मूवी जब मैं देखता था तो मैं और भी लोगों से पूछता था कि ये मूवी में मतलब क्या चल रहा है, तो मुझे और लोग मतलब और लोग मुझे बताते थे कि ये ये सीन चल रहा है मूवी में. तो अभी ऑडियो डिस्क्रिप्शन की हेल्प से हम मूवी बहुत अच्छे से देख सकते हैं. ये मैंने आज एक्सपीरियंस किया.
या विशेष प्रदर्शनामध्ये लिटिल कृष्णा, the crossover आणि जय जगन्नाथचे भाग भारतीय सांकेतिक भाषेत आणि विशेष आवाजी वर्णनासह प्रदर्शित करण्यात आले. इंडिया सायनिंग हँड्सनं या चित्रपटांची निर्मिती केली आहे.
मंडळी, आजचा भाग इथेच संपला. गुड न्यूज महाराष्ट्र कार्यक्रमाचे सर्व भाग तुम्ही DDSahyadriNews या यूट्यूब वाहिनीवर पाहू शकता. तसंच आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तेव्हा पुन्हा भेटूयात पुढील रविवारी याच वेळी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.
सह्याद्री वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.
है कुछ तो चल रहा गलियों में, चौराहों, बाजारों में। ये कैसी बेख्याली है हमारे इंतजारों में। है कुछ तो चल रहा गलियों में, चौराहों, बाजारों में। ये कैसी बेख्याली है हमारे इंतजारों में। ये सब किस सोच में है, सबको बस अपनी ही धुन है। है खिड़की तोड़ डाली फिर से, लो अच्छा शगुन है। बड़ा है होने वाला कुछ कहीं पर, सबकी आंखों में क्या फरमाइशें हैं। है क्या जो दिल ही दिल में चाहते हैं। ये कैसी खूबसूरत साजिशें हैं, ये कैसी खूबसूरत साजिशें हैं। उम्मीदों की गगनचुंबी इमारत, ये गलियों और मोहल्लों का है भारत। उचक कर एड़ियों पर झांकता दुनिया में इस तरह।